काय अण्णा तुम्ही पण.
नाटकाचं थोडंफार होतं मागं पुढं ते झालं तरी त्याचं काही एवढं हे नाही.
हम्म हम्म. लय भयानक. अहो
ऐक ना, हे समोर सारखं पुढं.
काय
काय हे सोफा.
वयर घ्यायचा ना तिला. थांब थांब थांब, पाय काढ पाय काढ पाय काढ. घे रे. जास्त घ्या माणूस प्ले सरळ घ्या.
काय होतं, फार वाईट माणसं आहेत ते. बरं ठीक आहे, बघू.
बाकी आता घ्या समजा, आता आता क्लोजअप उडवा. Camera rolling,
action.
काही पण बोलत होता तो.
टकला आणि काय बोलत होता तो?
तो म्हटला की मी येऊन गेलो म्हणून सांगा, आणि त्याने ना त्याचं नाव अण्णा सांगितलंय.
अण्णा, हा तो सरपंचाचा पोऱ्या असेल. फार वाईट माणसं आहे ते. त्याच्याकडून ना आपण पैसे घेतले होते दीड लाख रुपये.
कशासाठी?
अगं दादा वहिनीचा ऍक्सिडेंट झाला ना, त्यावेळेला दवाखान्यात आपल्याकडे पैसे नव्हते, त्यांच्याकडून पैसे घेतले होते. आता दीड लाखाचे ते दोन लाख रुपये झाले.
कट. दोन. लास्टला तुम्हाला टेन्शन दाखवू शकतो आपल्याला.
कुठे कुठे आहे तुम्ही? अरे आवाज द्या ना. अरे कुठे आहात तुम्ही? अरे अरे कुठे आहात?
बाई तुझी पोझिशन पकड. मागे हळूहळू या आता.
Camera rolling, action.
गुड्डी.
नित्या, असं झोडपा वाटायला मला तुला.
आता डायरेक्ट इथून घेऊ. Ready ready ready.
Ready, camera rolling, action.
Guddi.
मला लहानपणी करंट बसला होता, त्याच्यानंतर पुन्हा आज बसला. पण आजच्या करंटचा व्होल्टेज लय होता रे.
हे बघा, मी तुम्हाला ओळखत नाहीये आणि तुमचे जे काही काम असेल ना.
Cut cut.
या धंद्याचे. पण मागच्या आठवड्यात लय डेंजर आला तहसीलदार, त्यांना दोन गाड्या पकडल्या, पंधरा एक लाखाला आपल्या गुडघ्यात बसलं. म्हणून मी तुला सांगतो, जर रिक्स काम तुझं होत असेल तर बघ, चुकीचं काम नको परत.
काय होईल ना रघु?
हो, करू शकतो.
नक्की होईल बरोबर.
हो, होईल होईल. नारू भाई, तुम्ही त्याला काम समजून द्या.
नाही, काम मी तर समजवतो, त्याच्याबद्दल वाद नाही. काम तर शंभर टक्के त्याला समजावून सांगितलं काम होईल.
चालेल.
चल.
तू बोलली ना, आता बरा झाला.
पण मला असं का वाटतंय तुम्ही दुःखी आहात?
नाही ग, तसं काही नाही.
खरं सांगा ना, मला माहिती आहे तुमचं काम खूप अवघड आहे, धोक्याचं आहे. द्या ना सोडून ते काम, नका करू ते.
नाही ग, एवढं काही अवघड नाही. तुझ्यासाठी किती पण अवघड काम करू शकतो ग मी. पण मग तुला कसं कळलं ग कोमल, माझं काम एवढं अवघड आहे?
हम्म कळलं मला.
कोणी सांगितलं?
नाही असंच. हो आले. मला काका बोलू राहिले, करते बंद. काळजी घ्या. हा
हो, तू पण काळजी घे हा कोमल.
हो.
बर.
कट. ऍक्शन.
बोलली ना.
खरं सांग, मला माहिती आहे तुमचं काम खूप अवघड आहे, धोक्याचं आहे.
काय अवघड नाही. तुझ्यासाठी हे काम काय, त्याच्यापेक्षा किती पण अवघड काम करू शकतो. पण मग तुला कसं कळलं माझं?
Rolling. Action.